ते नको काढू, थांबते नंतर काढू आपण. अगोदर ही आडवी किनार काढू आणि मग ते काढू. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीचे पुन्हा एकदा मनापासून आभार. तर आज तर खूप टिटव्या गागते आज, काय झालं काय माहिती त्यांना आज सकाळपासून. ते बघा दिसत असेल तुम्हाला मागा व्हिडिओमध्ये. तर असं म्हणतात की टिटव्या जर गागल्या तर काहीतरी अपशकून घडतं, पण त्या दोन तीन दिवसापासून गागू राहिल्या, तसं काही अजून घडलं नाही, पण काही सांगता येत नाही. खूप गागू राहिल्या आज दोन तीन दिवसापासून. तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल बघा मागं. आणि नेमका माणूस वावरामध्ये आला का मगच त्यांचा गागायला सुरुवात होऊन जाते. जोपर्यंत घरात राहतो ना तोपर्यंत नाही गागत. आणि वावरामध्ये काल पण आम्ही कांद्याचा ट्रॅक्टर भरला ना, तर काल पण दिवसभर त्यांनी खूप त्रास दिला गागायला. आणि आज पण सुरुवात केली त्यांनी लगेच. ते नको काढू दीदी, इकडे काढ, सुरुवात कर इकडून, ते नंतर काढू आपण. तर आज आपल्याला काढायचं आहे हे बघा खाट्या वावरामधलं गबळ, कारण हे बेड आपण अगोदर टाकून ठेवलेले वालासाठी. तर आता ते काय आपल्याला मोडायचे नाही, कारण ड्रीप पण पसरून ठेवलेले आपले कांदे पण तुम्हाला मी सांगितलं होतं, कांदे पण आपले ड्रीपवरतीच आहे. तर त्याच्यामुळे ते ड्रीप पण आता तसंच पसरून ठेवलेलं आहे. म्हटलं आता रव ड्रीप जे गोळा करायचं तर त्यापेक्षा आपण व्यवस्थित निंदून काढू त्याला व्यवस्थित करून आणि मग वाल लावायचं आहे. कारण भरपूर ठिकाणी आता पाऊस हो राहिला आणि हा काही नुकसानी पाऊस नाही आहे, पण एवढंच आहे का थोडासा लवकर चालू झालेला आहे, एक महिनाभर पाऊस लवकर चालू झाला आहे. आणि काल पण भरपूर ठिकाणी पाऊस झाला आहे, म्हणजे आमच्या आसपासच्या गावांमध्ये ना जवळजवळ एक ते दीड तास पाऊस चालू होता. खूप ठिकाणी हा पाऊस झाला आहे. म्हणजे त्या लोकांनी आता पेरणी जरी केली ना तरी व्यवस्थित होऊन जाईल. ज्यावेळेस आता वापसा होईल ना तर त्यावेळेस मस्त वखरून हे करून पेरणी जरी केली ना आता जी जी आपण जूनमध्ये करतो ना, जून जुलैमध्ये, तर ती शक्यता ह्या वर्षी लवकरच सुरुवात हो होण्याची शक्यता दिसते, कारण भरपूर पाऊस झाला आहे ठिकठिकाणी आणि काहींच्या नुकसानी पण झालेल्या आहे, काहींना चांगला पण झाला आहे. कारण काही ठिकाणी तर पूर्ण पिण्यासाठी सुद्धा पाणी शिल्लक नव्हतं गावोगाव, तर त्या लोकांना चांगलं झालेलं आहे पावसामुळं. नळ्या पण तशाच राहू दे, फक्त साईडनं काढून घे, नळ्या नको काढू त्या, त्या परत बसवायला वैताग देतील मग. हां, जेवढ्या आहे तेवढ्या राहू दे, बाकीच्या नंतर काढू आपण. तर निंदायला आज आम्ही दोघीचे, दिदी आणि मी. तर ती म्हणते मला काही व्हिडिओमध्ये दाखवू नको, त्याच्यामुळे तिला काही मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही आहे, कारण पोरांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. तर हे बघा इकडं तुम्हाला दिसत असेल मागं, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते नंतर, कारण भरपूर काँग्रेस झालेले. याच्या अगोदर पण आम्ही एकदा काढलं होतं, पण आता परत डबल झालेलं आहे. म्हटलं घेऊ थोडंसं काढून. आणि दाजी गेले कांद्याचा ट्रॅक्टर घेऊन, तर ते येतील दुपारी, दुपारपर्यंत म्हटलं थोडंसं काढू.
तर बघा आमचा शेरू पण आहे इथं मागं, कुठं गेला इकडे रे. तर बघा म्हणजे एवढं एवढाच आहे, पण तो त्या पाखरांमागच त्या जे जेवढे ते गागते ना तर त्याच्या मागं तो पळतोय, गागते म्हणून का गागू नका असं सांगतोय तो, पण त्याला काही बोलता येत नाही. पण तो सारखा काल पण आमच्या मागं होता ना, काल पण त्या पाखरांनाच उचकायचा तो सारखा. तर कसा मस्त निवांत बसलाय तो. मिरचीचं झाड आहे आणि त्या मिरचीच्या झाडाच्या सावलीला बसलाय तो सावली धरून, आणि खूप छान आहे तो. म्हणजे आपण म्हणतो ना मुक्या प्राण्यांना जीव जर लावला ना तर ते कधीच बेईमानदारी करते नाही. तर त्याचं पण तसंच आहे, त्याला जीव लावला ना तर तो सारखा आमच्या मागच येत असतो वावरामध्ये आल्यावर. घरी गेलं की घरी येतो, वावरात आलं की वावरात पण येतो. आणि याच्यामध्ये एक एक मिरचीचं झाड पण ठेवलं बघा, तुम्हाला मागं दाखवलं होतं ना, तर त्याला पण पूर्ण घरापासून आणून आणि इथं पाणी टाकतो आम्ही, कारण त्याला इथं काही पाणी काढायला चान्स नाही. आणि गबळं पण भरपूर झालं, एवढ्याच ठिकाणी गबळ आहे, बाकीचं काही इकडं नाही एवढं गबळं, फक्त ही कड आणि तीच कड आहे. तर दोन्ही पण कडा आज काढून घ्यायचे, म्हणजे झालाच बाय चान्स पाऊस तर लगेच आपल्याला वालाचं बी लावून द्यायचं आहे तिथं. नळी नको चावू, सोड. तो बसला रिकामा रिकामा ड्रिपच्या नळ्या चावी, तर चावू नको ती नळी तोंडातून काढ. कारण पाऊस कसं आहे, एका दिवशी पाऊस होऊन जाईल, आपलं काही एका दिवसामध्ये काम आवरणार नाही, त्याच्यामुळे चालू आहे हळूहळू काम आवरायचं. कारण अजून भरपूर आहे. ह्या ड्रिपच्या नळ्या पण व्यवस्थित सावरून घ्यायच्या आपल्याला, कारण जेव्हा कांदे काढले ना त्यावेळेस गोळा करून ठेवलेले होते एक साईडला, असं थोडं तिरप्या तारप्या झाल्या आहे. तर ड्रीप पण व्यवस्थित आपल्याला सावरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गबळ काढून आणि एकदम ओके वावर करून आणि मग आता आपल्याला त्याच्यामध्ये वाल लावायचा आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला आमच्या वालाची शेती पण दिसल, कशी कसा वाल करतो आम्ही, किती दिवस चालतो, त्याला खतं कोणते वापरतात किंवा त्याचं कामगिरी काय असेल, तर सर्व प्रकारची माहिती तुम्हाला भेटेल आपला वाल चालू झाल्यावरती. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आपल्या. सोड रे सोड, हट, नळी सावी तो पण आलाय, उठ. तर तिची चालू झालंय तिकून गागाट, लवकर आवर लवकर आवर असं, कारण ती म्हणती ऊन झालंय. आणि इतक्यातच क्लासवरून आलेली ती, जेवण केलं आणि म्हटलं आता ऊन तर होणारच आहे कवा पण. आणि सकाळीच पण काम आवरता आवरताच आहे ना घरामध्ये पूर्ण दहा वाजून जात्या. आणि आता वाजलेले सकाळचे साडे अकरा पावणे बारा आणि उन्हाचंच आता सुरुवात झालेली आहे गवत काढायला. तर म्हटलं एक दोन तास काढू, जेवढं होईल तेवढं, आणि बाकीचं नंतर काढू. कारण पावसाने तर खूप हे आणलेले, काही ठिकाणी चांगला झाला चा लोकांना, तर काही ठिकाणी दुष्काळ, म्हणजे असं दुष्काळ पण नाही म्हणता येणार, पण नुकसानी झालं आहे काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी खूप चांगला असा पाऊस झाला आहे.
आणि ज्या ठिकाणी लोकांना पाणी नव्हतं ना प्यायला, तर ते तिथल्या लोकांना तर चांगलं झालं आहे त्या पावसामुळं. आणि ज्या लोकांची शेतीतली हे होतं ना, म्हणजे काहींच्या पपयांची नुकसान झालेली आहे, काहींची मिरच्यांची नुकसान झालेली आहे. म्हणजे नुकसान पण झाली आणि चांगला पण झाला हा पाऊस. पण अजून एक महिनाभर नव्हता यायला पाहिजे, कारण एक महिनाभर अजून कसं लोकांनी काय केलेलं आहे, होईल पाऊस. आणि आपल्या दरवर्षीच्या पेरण्या आपल्या जून ते जुलैमध्येच असतात, मकाचा असो किंवा सोयाबीनचा असो. तर त्याच्यामुळं लोक अजून सावध नव्हते शेती करण्यासाठी, तर त्याच्यामुळं पाऊस हा खूप बेमोसमी पाऊस आला आहे अगोदरच. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना दुय्यम स्थिती झालेली आहे आणि पुन्हा एकदा एका नवीन संकटाला तोंड द्यायचं काम झालेलं आहे शेतकऱ्यांना. कारण पाऊस येऊन पण त्याचा फायदा नाही. काही ठिकाणी फायदा झाला, ज्यांना प्यायला पाणी नव्हतं ना तर त्यांच्याकडे तर पावसाचा फायदा झालेला आहे, पण उलट अशा ठिकाणी पाऊस झाला नाही ज्यांना प्यायला पाणी नव्हतं ना त्यांच्याकडे नाही झाला पाऊस, पण ज्यांना नुकसानी क करायचे होते ना तिथंच हा पाऊस झालेला आहे. तर बहुतेक ठिकाणी भरपूर नुकसानी झालेली आहे, काहींना चांगलं पण झालेलं आहे पावसाचं. तर आपल्याकडं काही अजून पाऊस नाही आहे आणि आपल्याला आता पावसाची म्हणजे आहे गरज तशी नाही असं पण नाही म्हणता येणार, कारण पावसाची गरज तर आहेच, पण अजून काही पाऊस आला नाही आपल्याकडं. त्याच्यामुळं अगोदर पूर्ण कामं आवरून ठेवायची आहे आणि पाऊस काही एका दिवसामध्ये होईल, आपलं काम काही एका दिवसामध्ये आवरणार नाही. त्याच्यामुळं आता हळूहळू सुरुवात केली आम्ही आवरायला, कारण ऊन तर हे लागणारच आहे, दररोजचंच ऊन आहे आपल्याला, एक दिवस पण ऊन असं कमी नाही आहे. आणि ऊन जर धरून बसलं तर मग खायचं काय हा पण प्रश्न आपल्या पुढं निर्माण होतो. त्याच्यामुळं उन्हाच्या अगोदर का होईना पण थोडंसं काम आपण आवरून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर तुमच्याकडं कोणाकोणाकडं पाऊस झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं काही झाला नाही, पण वातावरण काल भरपूर होतं आणि आज पण मागं आवड दिसतंय बघा. म्हणजे ऊन एवढं आहे ना तर शक्यता आज पण पावसाची आहेच आहे, भरपूर ऊन लागतंय. तर कोणाकोणाकडं पाऊस झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं काही झाला नाही. तिकडे तुम्हाला मागं कांद्याची पोत दिसत असेल, काल अर्धी भरलेली आहे आणि अजून बाकी आहे. तर तेच आज दाजी घेऊन गेलेले मार्केटला. आता काय भाव जातो काय माहिती, का सरकारने तर खूपच अवघड करून ठेवलं आहे कांद्यांचं पण. म्हणजे शेती पिकाचं एक पट नुकसान आणि दुप्पट जे आपल्याकडे पीक आहे त्याला पण भाव नाही. तर त्याच्यामुळं शेतकऱ्याला चौखूनच आता कोंडी व्हायचं काम झालेलं आहे. एक पट पावसाचे नुकसान, दुप्पट पिकांना हमी भाव नाही. त्याच्यामुळे एव एवढे खर्च करायचे आणि त्या खर्चाचा मोबदला पण शेतकऱ्यांना भेटत नाही आहे. तर त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्याच मुळावर सगळे उठलेले असंच झालेलं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोणी जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.